नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या modnimb येथील एक अ, अत्यंत अडचणीच्या समस्येवरती आज अ, रणजितसिंह शिंदे दूध संघाचे चेअरमन यांनी भेट देऊन तो तातडीनं प्रश्न निकाली काढलाय. काय संदर्भ आहे, नेमकं कोणती समस्या होती आणि शेतकरी सुद्धा अ, सातत्यानं गेल्या आठवड्या पंधरा दिवसापासून रणजितसिंह शिंदे यांच्या या मागणीबाबत अ, त्यांच्याकडे पाठपुरावा करत होते. भैया स्वागत आहे. नेमकं काय आज मोडनिंबची समस्या नेमकी काय होती?
मोडनिंबचं जे व्यवहार्य तळ आहे पाझर तळ तलाव, या पाझर तलाव जवळपास पस्तीस ते अडतीस एकराचा हा पाझर तलाव आहे आणि ह्याच्या कुठल्याही उपसा सिंचनाचं आतापर्यंत फिडिंग नव्हतं, परंतु आष्टी उपसा सिंचन योजनेतनं जे modnimb भागातलं जे समावेश झाला दादांच्या माध्यमातून, त्याला ह्या परिसरातलं म्हणजे जे आष्टी उपसा सिंचन योजनेमध्ये modnimb परिसरात जो भाग राहिलेला होता सीना madha उपसा सिंचन योजनेमधून, तो दादांनी हे modnimb भागाचं क्षेत्र आष्टी उपसामध्ये बसवल्यानंतर त्याच्यामध्ये ह्या भागामध्ये पाणी आता आष्टी उपसा सिंचन योजना चालू झाल्यामुळं काही भागात पाणी यायला सुरू झालं.
हम्म. हम्म. हम्म.
तलावात पाणी येत नव्हतं, तर ह्या भागातून पीडीएनची लाईन जो डावा फाटा मंजूर आहे त्याचं काम चालू होतं आणि काही पाईपलाईन जोडण्याचे जॉईंट बाकी होते.
हम्म.
गेल्या आठ दिवसापूर्वी लोक त्या ठिकाणी पाठपुरावा केला, त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी तातडीनं ही पाईपलाईन जोडण्याचं काम हाती घेतलंय. ह्या येत्या आठ दिवसामध्ये पाईपलाईन जवळपास जोडून होईल. दोन जॉईंट फक्त द्यायचे राहिलेले आहेत, ते जोडून झाल्यानंतर आष्टी उपसा सिंचन आता एक्सेस पाणी आहे, कॅनलचं पाणी आष्टी तलावात आल्यानंतर एक दोन तीन दिवसात मला वाटतं आष्टी उपसा सिंचन योजना चालू होईल आणि चालू झाल्यानंतर एकदा हे जॉईंट झाले की पुढच्या रविवारपर्यंत आपल्याला ह्या व्यवहार्य तलावामध्ये पाणी आणण्यामध्ये कुठल्याही पद्धतीची अडचण राहणार नाही. आणि हे पाणी आल्यानंतर ह्या परिसरात जवळपास चार पाचशे एकराला ह्या modnimb परिसरातल्या शेतीच्या पा पाण्यासाठी फायदा होणार आहे. आणि कायमस्वरूपी ह्या तलावात पाणी येण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी त्या पीडीएनला आपण वॉल बसवायची मागणी केलेली आहे आणि ते वॉल बसवायचंही आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे त्याचंही काम त्या ठिकाणी सुरू होतंय. आणि हे वॉल बसवल्यानंतर ह्या आठ दिवसामध्ये हे तलावात पाणी यायला कसलीही आता अडचण राहिलेली नाही. पाणी आल्यानंतर चांगल्या पद्धतीचा फायदा ह्या परिसरातल्या शेतकऱ्यांना होणार आहे.
सध्या तुम्ही अ, तळ्याला ह्या व्हिजिट दिलेली आहे आणि तुम्ही ऑन the spot तिथूनच अधिकारी लावलेले आहेत. कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांना फोन लावला आणि अ, प्रतिसाद कशा पद्धतीने मिळाला?
या आष्टी उपसा सिंचन योजना जोशी साहेब म्हणून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत आणि बागडे साहेब म्हणून अधीक्षक अभियंता आहेत, यांच्या कडे हे योजनेचा सगळा कारभार आहे. आणि ह्या दोघांनाही या ठिकाणी फोन लावून आम्ही शेतकऱ्यांची व्यथा मांडल्यानंतर दोघांनी अतिशय पॉझिटिव्हली हे काम ह्या आठ दिवसात पूर्ण करून पाणी सोडायचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.
तर आपल्यासोबत जिल्हा संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे होते. त्यांनी आज मोडनिंबच्या म्हणजे खरं तर एकोणीसशे बहात्तरच्या सत्याहत्तर दरम्यान हे निर्माण झालेलं होतं, पण तेव्हापासून आजपर्यंत एकदाही पाणी सोडण्यात आलेलं नाही. परंतु रणजितसिंह शिंदे यांच्या पाठपुराव्यानंतर निश्चितपणानं आठवड्यात पाणी यायला हरकत नाही असं शेतकऱ्यांचं मत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मी रमेश शिरसाट, modnimb.
जे आहे पाझर तलाव एक चाळीस एकराचा आहे मोडनिंबचा, आपल्या आष्टीची आष्टी उपसा त्याची पीडीएनची लाईन आपली तिथनं गेलेली आहे. तिथं आपण काल परवा मी बागडे साहेबांनाही बोललोय, तर आपल्याला ती तलाव भरून घ्यायचा आहे आता एक्सेस पाण्यामध्ये. तर त्याच्यामध्ये काय आहे, तिथनं जी पीडीएन ला पुढं जी कनेक्शन आहेत बाकीचे छोटे, आपण आता सीना madhaला काय केलंय पीडीएन ला पलीकड आपण जिथं जिथं तळी आहेत पाझर तलाव आहेत, आता इनिशियल इरिगेशन आपण पाझर तलावच भरून करतोय, तर त्याला आपण जागोजाग वॉल बसवलेले आहेत. तसं आता इथं कॉन्ट्रॅक्टरचा त्यांचा माणूस पण आहे, तर त्यांना थोडं आपल्याकडून जर ते बतुल म्हणून जे आहे तिथं त्यांना जर सांगितलं तर त्या तलावाच्या तिथं त्या मेन लाईनला एक फ्लश वॉल जर बसवून दिला तर आपल्याला कधी पावसाळ्यात ही तळं भरलं तर इथं काय आहे, जेवढं इरिगेशन आपण पीडीएननी करतो त्याच्या कित्येक पटीनं आपल्याला ही एक्सेस वॉटरच्या ह्याच्यात इरिगेशन करता येते. आता आम्ही madha तालुक्यात सगळे तलाव पीडीएनला जोडलेले आहेत जवळजवळ, आता चालूच आहे. दरवर्षी आपण लपामधनं डीपीसीतनं पैसे देतो, पाईपलाईननी जे लांब आहेत एक किलोमीटर किंवा अर्धा किलोमीटर अशा पाईपलाईननी जोडायला त्याला सेपरेट डीपीसीतनं पैसे देतो आपण. तर आता ही आणायची लाईनच तलावाच्या तिथनं गेलेली आहे, म्हणजे त्याला काही वेगळ्या लाईन टाकायची गरज नाही, तलावातनच गेली लाईन, फक्त त्याला एक वॉल तिथं फ्लश वॉल बसवायला तेवढा सांगायचा होता बतुल साहेबाला. आणि दुसरा विषय म्हणजे मी आता बा बागडे साहेबांनाही बोललोय, साळी साहेबांनाही बोलतोय, जरा पाणी युवतीच्या तळ्यात अजून काय आलेलं नाही वाटतंय, कॅनलचं केलंय ना, तर ही लाईनचे सगळे जॉईंट मागच्या एक चार पाच दिवसाखाली माझं बागडे साहेबांचं बोलणं झालं, तर त्यांनी आता ती जॉईंट पण मारायला सुरू केले. त्यांचं म्हणणं आहे ह्या शनिवारपर्यंत सगळे जोडून होतील, तर ती जॉईंट जोडून झाल्यावर तेवढं मला जरा ही तळ भरून द्यायचंय साहेब तेवढं.
हा म्हणजे अं, आता आष्टी तुमचं दोन तीन दिवसात चालूच होईल म्हणा, कॅनलला सुटलंय म्हणल्यावर. मग ते ही अं, शनिवारपर्यंत होतंय. त्यांना तेवढं तुम्ही बतूलला सांगून तेवढं मेन लाईनला एक फ्लश वॉल काढून दिला, तलावातनच जाती लाईन, तेवढं सांगितलं म्हणजे मग ती होऊन जाईल. म्हणजे कायमस्वरूपी आपल्याला तळं भरायला सोपं होईल आणि ह्याच्यावर चार पाचशे एकर इरिगेशन होतंय. हा म्हणजे बा आम्ही आता तिकडं प्रयोग करून झालाय सिनेमाडावर. हा हा त्याच्यामुळे काय म्हणजे मस्त इरिगेशन करता येतंय आणि उलट सोपं होतंय. पी बाकीचं पीडीएन नेटवर्क पेक्षा ही जास्त इफेक्टिव्ह आहे
शेतकरी बी पावती देतात म्हणून.
आणि भरायला सोपं होतंय. जर फक्त फ्लश वॉल तेवढं काढायला सांगा बतूलला, जेई म्हणून आहेत बघा तुमच्याकडे, आणि कॉन्ट्रॅक्टरचे इथं माणसं पण आहेत, व्यवहार्य म्हणून आहेत.
इंजिनियर इंजिनियर राठोड.
हा त्यांना थोडा मेसेज दिला तर अं, ती लगेच बसवून घेतील या आठवड्यात. चालेल, मग रविवारी किंवा पुढच्या शनिवारपर्यंत मी तुम्हाला पुन्हा कॉल करतो साहेब. ही जरा पाणी चालू करू. हो हो आणि इकडं ह्यांचं जॉईंट मारून पण होईल, की वॉल बसवून पण होईल. म्हणजे रविवारच्या पुढं आपण थोडं ह्या तलावात पाणी सोडलं म्हणजे आम्हाला मदत होईल. चालेल, ओके सर, thank you.